थंडीच्या दिवसामध्ये अळीव खाणे हे शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे, कारण अळीवामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपले शरीरातलं रक्त शुद्ध करण्याचं काम हे अळीव करत असतं. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये vitamin C, E, iron, B complex असल्यामुळे आपले शरीराचे आरोग्य, केसांचे आरोग्य सोबतच शरीरातले थकवा, कमजोरी दूर करण्याचं कामसुद्धा हे अळीव करतात. त्यामुळे थंडीमध्ये तर आवर्जून ही खीर सर्वांनीच खाल्ली पाहिजे. ज्यांना ज्यांना कंबरदुखीचा त्रास असतो त्यांच्यासाठी सुद्धा ही अतिशय उपयुक्त आहे. आणि मुख्य म्हटलं ना तर ही खीर आपण यामध्ये कुठलंही गूळ साखर वापरलेला नाही, नैसर्गिक गोडवा वापरून आपण ही खीर तयार केलेली आहे. त्यामुळे शुगर, डायबिटीसवाल्यांना सुद्धा ही खीर खाता येईल. चला तर मग वेळ न घालवता कशी बनवायची ही अळीवची खीर ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. हे अळीव थंडीच्या दिवसामध्येच खाल्ले जातात, कारण ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असते. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये खाणं हे शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. ते अशा पद्धतीचे असतात. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात जर गेलात तर ह्यांना अळीव किंवा काही भागामध्ये हलीम असेही म्हणतात, जे आपण वापरतो ना तेच.
डिंकाच्या लाडूमध्ये वापरतो ना तेच.
तर आता यातले किती आपल्याला घ्यायचे आहे, कारण हे जेव्हा आपण दुधात किंवा पाण्यामध्ये भिजवतो ते अगदी फुलतात, खूप जास्त प्रमाणात होतात आणि आपल्याला ही खीर जी आहे ती पातळ ठेवायची आहे. तर यातले फक्त आपल्याला दोन चमचे अळीव घ्यायचे आहे. तर दोन चमच्यामध्ये भरपूर सारी खीर तयार होते, कारण जास्त जर प्रमाणात घेतले तर आपली जी खीर आहे ही जास्त गिळगिळ पण होईल, चिकट होईल, त्यासोबतच अगदी घट्ट ही खीर खाताना सुद्धा व्यवस्थित लागणार नाही. तर फक्त दोन चमचे अळीव आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. आता हे जे अळीव आहे हे मी दुकानातून जेव्हा आणले तेव्हा ते व्यवस्थित साफ करून घेतले, कारण त्यामध्ये बरेचसे बारीक बारीक असे खडे असतात, त्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित साफ करणं गरजेचे आहे. आता दोन चमचेभर मी इथे अळीव घेतलेले आहे. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर कढाईमध्ये मी चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे. आता तुपावरती मस्त असे चटचट वाजेपर्यंत आपल्याला हे अळीव छान भाजून घ्यायचे आहे. अगदी घरामध्ये खमंग असा सुगंध पसरत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. भाजल्यामुळे काय होणार आहे, आपले जे अळीव आहे अजिबात चिकट होणार नाही. जर आपण हे नुसतेच असे पाण्यात किंवा दुधात भिजवले तर त्यावेळेला आपले जे अळीव आहे हे जास्त चिकट होतात, ती खीरसुद्धा जास्त गिळगिळ लागते. त्यासाठी हे अळीव थोड्याशा तुपावरती अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे आपली खीरही अजिबात चिकट होणार नाही आणि खातानासुद्धा गिळगिळ लागणार नाही. तर मी छान असे एक चमचाभर तुपावरती अगदी चटचट वाजेपर्यंत भाजून घेतलेले आहे आणि एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे आपण दुधामध्ये भिजवणार आहोत. तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजवायचे असेल तरीही चालेल, परंतु मी ते दुधामध्येच भिजवणार आहे, त्यामुळे सुद्धा आपली जी अळीव आहे हे अजिबात चिकट होणार नाही. जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्यात तुम्ही हे भिजवू शकता. अर्ध्या तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. आणि जे दूध मी घेतलेलं होतं ते थोडंसं कोमट दूध या ठिकाणी वापरलेलं होतं. थंड दूध वापरलं तरीही चालेल, कुठलंही दूध तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं.
छान व्यवस्थित दुधामध्ये आपल्याला एकजीव करायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचे आहे. अर्ध्या तासामध्ये हे अळीव छान असे भिजले जातात आणि त्यानंतर आपण खीर बनवायला सुरुवात करूया. आता यामध्ये टाकण्यासाठी मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण ड्रायफ्रूट टाकल्यामुळे अजूनच आपली जी खीर आहे ही पौष्टिक होणार आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीने ड्रायफ्रूटची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही थोडीशी जाड जाड कापून घेतले तरीही चालेल किंवा अशा पद्धतीने पावडर तयार करून घेतली तरीही चालेल.
तर या ठिकाणी आपला अर्धा ताससुद्धा झालेला आहे आणि आपले अळीवसुद्धा छान असे भिजले गेलेले आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल अगदी आपले मस्त असे हे अळीव भिजलेले आहे, अजिबात कुठेही चिकट झालेले नाही. जेव्हा आपण पाण्यामध्ये हे अळीव भिजवतो तेव्हा बरंचसं चिकट हे अळीव भिजले जातात आणि ती जी खीर आहे ही खाताना सुद्धा थोडीशी गिळगिळ लागते. तर त्यासाठी शक्यतो अळीव तुम्ही अशा पद्धतीने भाजून आणि दुधामध्ये भिजवला तर आपली जी खीर आहे ती गिळगिळही लागणार नाही आणि जास्त चिकटसुद्धा होणार नाही. तर मस्त असे आपले अळीव हे भिजलेले आहे. आता लगेचच पुढील कृती करूया.
अगदी दोन माणसांची खीर ह्या दोन चमच्यामध्ये तयार होणार आहे. तर त्यासाठी सेम कढाईमध्ये मी चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे तूप छान व्यवस्थित गरम झालं की यामध्ये अजूनच आपली जी खीर आहे मस्त अशी टेस्टी लागण्यासाठी मी एक चमचाभर ओलं जे नारळ असतं ते थोडंसं किसून घेतलेलं आहे. हे टाकणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही काहीच हरकत नाही किंवा तुम्हाला सुकं खोबरं घालायचं असेल तर ते सुद्धा टाकू शकता. काही मिनिटांसाठी आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दूध टाकायचं आहे. आता मी ही जी खीर आहे ही साधारणतः दोन लोकांसाठी तयार करत आहे, त्यामुळे मी इथे अडीचशे ग्रॅम एवढं दूध वापरलेलं आहे. तर इथं गाईचं दूध या ठिकाणी मी घेतलेलं आहे. जे कुठचं दूध तुमच्याकडे असेल ते दूध ही खीर बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ड्रायफ्रूटची जी पावडर तयार केलेली होती ती टाकून घेऊया. या ड्रायफ्रूटच्या पावडरीऐवजी मखाण्याची पावडरसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता, त्यामुळे सुद्धा अजून आपली खीर पौष्टिक आणि टेस्टी होणार आहे. एक छान उकळी काढली आणि त्यानंतर जे आपण भिजवलेले अळीव होते ते आपल्याला ह्या दुधामध्ये घालून घ्यायचे आहे. काही मिनिटांसाठी आपण छान हे शिजवून घेणार आहोत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. थोडीशी शिजत आली की यामध्ये आपण टाकणार आहोत खारीक पावडर. खारीक पावडर टाकल्यामुळे ही जी खीर आहे डायबिटीस, मधुमेहवाले जे पेशंट आहे ते सुद्धा आरामात खाऊ शकतात. त्यामुळे यामध्ये मी खारीक पावडर वापरलेली आहे. जर तुम्हाला साखर वापरायची असेल किंवा गूळ वापरायचा असेल तरीही चालेल. जर तुम्ही गूळ वापरणार असाल तर तो तुम्हाला जेव्हा खीर तुम्ही एखाद्या बाऊलमध्ये काढून घ्याल तेव्हा त्यामध्ये गुळाची पावडर करून त्यामध्ये मिक्स करायची आहे, कारण दुधामध्ये गरम गरम असताना गूळ टाकला तर आपली जी खीर आहे ही फाटण्याची शक्यता असते. त्यासाठी जेव्हा तुम्ही ही जी खीर शिजल्याच्या नंतर बाऊलमध्ये काढाल तेव्हा त्यामध्ये तुम्ही गूळ छान असा बारीक करून किंवा गुळाची पावडर मिक्स करू शकता, किंवा जर तुम्हाला साखर वापरायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. परंतु अशा पद्धतीने खारीक पावडर टाकल्यामुळे आपली खीरही पौष्टिक होते, टेस्टी होते आणि शुगर डायबिटीसवाल्या लोकांनासुद्धा ही आरामात खाता येईल.
त्यासाठी आपण यामध्ये खारीक पावडर घातलेली आहे. तर पाच मिनटं छान शिजवून घेतली, त्यानंतर एका बाऊलमध्ये काढून घेऊया. तर आठवड्यातून तुम्ही दोनदा तरी ही खीर आवर्जून खाल्ली पाहिजे, त्यामुळे तुमचे नक्कीच त्वचेचे आरोग्य सुधारणार आहे, केसांचे आरोग्य सुधारणार आहे. आता नुकतीच जर एखादी ताई आपली बाळंतीण झाली असेल तर तिला दूध वाढवण्यासाठी ही अळीवाची खीर अतिशय गुणकारी असते. अळीवामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई, त्यासोबतच फायबर किंवा बी कॉम्प्लेक्स असल्यामुळे शरीरातला थकवा कमी करण्यासाठी किंवा डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी, केसांमध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, केस वाढण्यासाठी किंवा केसातला कोंडा कमी करण्यासाठी ही जी अळीवाची खीर आहे अतिशय उपयुक्त आहे. आठवड्यातून दोनदा तरी हे थंडीमध्ये ह्या खिरीचं सेवन केलं पाहिजे, त्यामुळे आपल्या शरीरातले बरेचसे आजारसुद्धा
आपले कमी होणार आहे. तर इतकी फायदेशीर आणि इतकी गुणकारी ही खीर आहे, त्यामुळे ही थंडीमध्ये सर्वांनीच आवर्जून खाल्ली पाहिजे. तर आपली मस्त अशी अळीवाची पौष्टिक खीर इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. थोडेसे मी ड्रायफ्रूट वरतून टाकलेले आहे आणि एक दोन केशरच्या काड्यासुद्धा घातलेल्या आहे. तर या ठिकाणी आपली मस्त अशी अळीवची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.